नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाची अपडेट आहे आश्रमशाळा शिक्षक भरती संदर्भात. या आदिवासी आश्रमशाळा ज्या आहेत त्यामध्ये शिक्षकांची भरती होणार आहे. ही भरती होत असताना तीन महत्वाच्या पदांसाठी भरती होणार आहे. मग एकूण पद किती आहे, प्रत्येक पदानुसार संख्या किती आहे, ही भरती प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे, करार बेसवर आहे की कायमस्वरूपीची आहे, पोर्टलद्वारे होणार की जीएम द्वारे होणार आहे, थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया आणि तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की बघायचं ते पण नोंदवायला विसरू नका. तिकडे जाण्यापूर्वी पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती होणार आहे दोन हजार पंचवीस ची, त्यासाठी टेट दोन हजार पंचवीस ची तयारी तुम्ही जर करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं फाईव्ह पॉईंट ओ ची बॅच अनाऊन्स करण्यात आली. Live plus recorded batch आहे, ज्या बॅच मध्ये ही पूर्ण टीम तुम्हाला शिकवणार आहे, ज्या टीमने मागच्या वर्षभरामध्ये एक हजार प्लस विद्यार्थ्यांची निवड शिक्षक म्हणून केली. सो लगेच ही बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायची किंवा खालच्या नंबरवर कॉल करायची. बॅचची फी अतिशय माफक ठेवली आहे, एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये. ह्या बॅचमध्ये पूर्ण सिलेबस तुम्हाला शिकवला जाणार आहे, प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज मोफत असणार आहे. टेस्ट सिरीज वेगळी घेण्याची गरज नाही आहे, वेगळी जर घ्यायची असेल तर त्याची अमाऊंट आहे दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी. सो जे विद्यार्थी बॅच मध्ये असतील त्यांना ही टेस्ट सिरीज मोफत असणार आहे. साडेचारशे टेस्ट आहे, बायलिंग्युअल मराठी प्लस इंग्लिश मध्ये टेस्ट आहे, ज्यामध्ये इंग्लिशच्या साठ, मराठी साठ, रिजनिंग शंभर, मॅथ साठ, पेडॉलॉजी साठ आणि जीके साठ टेस्ट आहे. चाळीस चारशे टेस्ट ह्या टॉपिक वाईज आहे, पन्नास टेस्ट ह्या तुम्हाला फुल लेंथ टेस्ट आहे. सो लगेच टेस्ट किंवा ॲप बॅच तुम्ही जॉईन करू शकता, त्यासाठी ॲप लगेच डाउनलोड करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. लोकमत न्यूजपेपरला आलेली ही महत्वाची बातमी आहे. समग्र शिक्षा, आता समग्र शिक्षाच्या अंतर्गत याच्या धर्तीवर, ज्या धर्तीवर आहे त्या धर्तीवर आश्रमशाळांमध्ये शिक्षक भरती राज्यात चार हजार एक हजार चारशे सत्त्याण्णव पदे भरणार आहे. चौदाशे सत्त्याण्णव पदे भरली जाणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात ही भरती आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, या भरती प्रक्रियेशी तुमचा काही संबंध आहे का? या भरती प्रक्रियेमध्ये तुमची निवड होणार का? थोडक्यात समोर व्हिडिओ बघत राहा तुम्ही. त्यामुळे त्यांनी काय सांगितलं बघा, कोणती पदे भरली जाणार आहे, तर पदे तीन प्रकारची आहे, ज्यामध्ये बघा एकूण आश्रमशाळा जर बघितल्या, आदिवासी विकास विभागाच्या आयुक्तांनी आदेश काढला असून चारशे नव्याण्णव शासकीय आश्रमशाळांमध्ये किती शाळा आहेत, चारशे नव्याण्णव शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, आदिवासी आश्रमशाळा आहे. त्यामध्ये पहिला शिक्षक कोण असेल, पहिला चारशे नव्याण्णव शाळेमध्ये चारशे नव्याण्णव कला शिक्षक असणार आहे, त्यानंतर चारशे नव्याण्णव क्रीडा शिक्षक असणार आहे आणि चारशे नव्याण्णव संगणक शिक्षक, असे तिन्ही मिळून टोटल टोटल जी आहे ती आहे एक हजार चारशे सत्त्याण्णव शिक्षकांची भरतीचे आदेश आदिवासी विभागाने काढलेले आहे. आता ही भरती कशी होणार आहे, ही भरती कशी केली जाणार आहे, तर तुमचं जे पवित्र पोर्टल असतं त्याद्वारे भरती नाही राबवली जाणार आहे. याच्या पहिले जर बघितलं तर कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजे कंत्राटी बेसवर ही भरती केली जायची, कंत्राटी पद भरती केली जायची, त्याच्यावरती अडचण आली, याच्यावरती बराचसा विरोध झाला. मग अडचणीवर मात करण्यासाठी आणि दुसरा मुद्दा काय होता, कायम करण्याचा धोका टाळण्यासाठी. म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांना कंत्राटी बेसवर घेतलं होतं नंतर अकरा महिन्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी परत कोर्टामध्ये धाव घेतली, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर नाही, आम्हाला आता कायमस्वरूपी करण्यात यावं. म्हणजे हा भविष्यातला धोका लक्षात घेऊन असं म्हणतंय सरकार की आम्ही ही भरती प्रक्रिया कशी राबवतोय, तर ही भरती प्रक्रिया समग्र शिक्षाच्या धर्तीवर शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या शाळांमधील संगणक, क्रीडा आणि कला विषयावर एकूण हे जे विद्यार्थी किती एक हजार चारशे सत्त्याण्णव शिक्षकांची पदे निविदा काढून, म्हणजे आता काय हा करार केला जाणार आहे, निविदा काढून बाह्य स्रोताद्वारे, म्हणजे थर्ड पार्टी, थर्ड पार्टी बघा लक्षात घ्या, आता एखादी पार्टी असेल, एखादी संस्था असेल, त्यांनी निविदा भरायची. For example Ignite Academy, Ignite Academy निविदा भरायची, निविदा भरल्यानंतर इग्नाइट अकॅडमीची व्हॅल्युएशन कमी असेल तर इग्नाइट अकॅडमीला ते कॉन्ट्रॅक्ट मिळणार आणि आम्ही मग त्यांना शिक्षक प्रोव्हाइड करणार. कोणते? हे तीन प्रकारचे आम्ही करणार प्रोव्हाइड. म्हणजे सरकारचं फक्त आमच्याशीच बोलणं होईल, त्या शिक्षकांशी काही बोलणं नाही. सरकार आम्हाला सांगेल अकरा महिने संपला तुमचा करार संपला, तुम्ही तुमचे शिक्षक घेऊन जा. म्हणजे अशा पद्धतीने एकाच माणसाशी एकाच कंपनीशी लिखित स्वरूपामध्ये हा करार होणार आहे आणि त्याद्वारेच ही शिक्षक भरती होणार आहे तीन पदांसाठी. आता लक्षात घ्या, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती प्रत्येक विद्यार्थ्याशी सरकारला बोलावं लागत होतं, प्रत्येक अधिकाऱ्याला बोलावं लागत होतं, इथे फक्त एकाच व्यक्तीशी बोलायचं. म्हणजे बघा फक्त काय केलं, इकडून उचलून तिकडे टाकलंय, म्हणजे काही वेगळा बदल केला नाहीये. इथे कॉन्ट्रॅक्ट किंवा करार बेसवर घेण्यापेक्षा विद्यार्थी आहे अवेलेबल तर विद्यार्थ्यांना घ्यायला पाहिजे होतं खरं म्हणजे. सो अशा प्रकारची निविदा काढणार, मग चार पाच सहा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट भरणार, जे की कदाचित त्यांचेच असणार आहे, ते कॉन्ट्रॅक्ट भरणार आणि त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळणार आहे. आता याच्यासाठी बघा त्यांनी काय सांगितले, कशी करणार आहे, जीएम पोर्टलद्वारे त्यासाठी निविदा प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला जीएम द्वारे, जीईएम. आता हे जीईएम काय ते पण मी तुम्हाला सांगतो. जीईएम गव्हर्नमेंटचा आहे, जीएम मार्केटिंग पोर्टल आहे. भरती करता एकूण एक्क्याऐंशी कोटी आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा निधी सुद्धा प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. किती? एक्क्याऐंशी, जवळपास एक्क्याऐंशी कोटीचा निधी या भरती प्रक्रियेसाठी दिलेला आहे, शासकीय मान्यता भरती करता दिलेला, भरती करता दिलेला आहे. आता पुढचा मुद्दा बघा, हा जीएम म्हणजे काय, जीएम पोर्टल कायसाठी वापरलं जातं, तर जीएम पोर्टल जसं पवित्र पोर्टल तसं जीएम पोर्टल म्हणजे काय, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस आहे. हे काय, गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस आहे. हे सर्व केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मंत्रालय किंवा विभाग, आता विभाग तुम्ही इथे बघू शकता, इथे एज्युकेशन विभाग आहे, एज्युकेशन विभागामधला कोणता आदिवासी विभाग आहे, बरोबर की नाही. सार्वजनिक क्षेत्रातील युनिट्स पीएसयूज आणि संलग्न कंपन्यांसाठी वस्तू आणि सेवांच्या खरेदीसाठी सार्वजनिक खरेदी पोर्टल आहे. हे सार्वजनिक खरेदी पोर्टल आहे.
गव्हर्नमेंट म्हणजे दोन्ही गव्हर्नमेंट, राज्य सरकार केंद्र सरकार दोघे वापरू शकता. सार्वजनिक खरेदी प्रक्रिया पारदर्शक, कार्यक्षम आणि समावेशक बनवण्याचा प्रयत्न करतं जीएम पोर्टल. मग या जीएम पोर्टलद्वारे ही निविदा काढण्यात येणार आहे. जीएम पोर्टलद्वारे त्या कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देण्यात येणार आहे. हा सरळ सरळ याचा अर्थ होतो. पुढे जर बघितलं तर यामध्ये सांगितलंय कंत्राटी भरती होणार का ही नाही, कंत्राटी भरती होणार नाहीये. करार पद्धत कशी असणार, मग करार पद्धतीने होणार आहे. आदिवासी विकास विभागाचा निर्णय काय बघा, दोन हजार अठरा एकोणावीस, आता हा संदर्भ त्यांनी घेतलाय ते बघा, दोन हजार अठरा एकोणावीस पासून क्रीडा, संगणक आणि कला शिक्षक कितीपासून, अठरा एकोणावीस पासून कंत्राटी भरतीवर नियुक्त करण्याचा निर्णय आदिवासी विकास विभागाने घेतला होता. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून अकरा महिन्यांच्या करारावर ही पदे भरण्यात येत होती. अर्थात राज्यातील सर्वच सर्वच आश्रमशाळांमध्ये पदे भरण्यात आलेली नव्हती. कॉन्ट्रॅक्ट बेसवर होती पूर्वी, करार कंत्राटी बेसवर होती, पण मात्र ती पूर्ण भरण्यात आलेली नव्हती. आता दुसरा मुद्दा काय, ज्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरण्यात आले आहेत त्यातील काही शिक्षकांनी सेवेत कायम करण्याबाबत पुन्हा न्यायालयात धाव घेतली आहे. हे लक्षात घेऊन हा आदिवासी विभागाचा निर्णय आहे. त्यांनी न्यायालयात धाव घेतली आहे. यामुळे आगामी शैक्षणिक वर्षात ही पदे बाह्य स्रोताद्वारे भरण्यात येणार आहेत. त्यासाठी आदिवासी विकास विभागाच्या सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार क्षेत्रीय कार्यालयाच्या सुधारित आकृतीबंध निश्चित केला आहे. म्हणजे काय झालंय, कंत्राटी बंद केली आणि करारी चालू केलेली आहे. मी तुम्हाला जे सांगितलं तेच यामध्ये असणार आहे. सो जे विद्यार्थी पात्र आहेत, जे एक्झाम देऊन कदाचित ह्या पदावर जाऊ शकतात किंवा त्यांची पात्रता आहे, व्यावसायिक पण, एज्युकेशन पण किंवा क्वालिटी पण आहे, अशांना मात्र इथे डावललं जात आहे आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर एका पार्टीला, एका कंपनीला, एका संस्थेला ही करार करून त्याकडनं हे शिक्षक पद भरले जात आहे. सो हा हे फार चुकीचं आहे खरं म्हणजे, असं नाही व्हायला पाहिजे. पण याचे आता याचे डिटेल्स आपल्याला माहिती नाही. एक डिटेल्स मध्ये याच्या पाठीमागे काय घडलंय, सरकार असं काय करतंय, असं कोणाला माहिती नक्की कळवा. पण आम्हाला वरवर जेवढं कळतंय, म्हणजे मला आणि तुम्हाला, त्याद्वारे असं सांगण्यात येतं की असं आपल्याला सांगूशी वाटतं की जे पात्र उमेदवार जर विद्यार्थी जर अवेलेबल असेल तर त्यांची योग्य रीतीने तपासणी करून योग्य रीतीने परीक्षा घेऊन त्या विद्यार्थ्यांना या सेवेत घ्यावा असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. नक्कीच याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना व्हावा अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. सो पुन्हा एकदा सांगतो, ही बातमी पेपरला आलेली आहे. अजून आदिवासी विभागाच्या ऑफिशियली पोर्टलवरती अजून असं काही भेटलं नाही बघायला, हे फक्त न्यूज पेपरला बातमी आलेली आहे. सो प्रॉपर ऑथराईज बातमी जेव्हा येईल तेव्हा आपण तो डिटेल्स अजून व्हिडिओ घेऊच, पण ही पेपरला आली बातमी. सो कितपत खरी कितपत खोटी माहित नाही मला, पण बऱ्या अंशी पेपरला बातमी आली असेल ही आदिवासी विभागाकडनं माहिती घेऊनच त्यांनी हा ही बातमी दिलेली असावी, कारण ही बातमी जे दिलेली आहे ते पण पेपर हा ऑथराईज म्हणजे नावाने बघा, आणि ज्यांनी दिले रमाकांत पाटील हे सुद्धा परिचित असणारे हे काय पत्रकार आहेत. सो नक्कीच ही बातमी योग्य असेल, असावीच. सो याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. आणि परत एकदा जाताना सांगतो, जे विद्यार्थी टेट दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल त्यांच्यासाठी ही बॅच आहे Guru five point O live plus record batch आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता एक हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आणि ह्या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज पण मोफत असणार. काही अडचण असेल तुम्ही हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता, अन्यथा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. सो आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, चला चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही अजून प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका आणि या व्हिडिओच्या अगेन्स्ट तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंटमध्ये तुमची कमेंट टाका. तुर्तास थांबतो, धन्यवाद.